कधी कधी मनात विचार येतो, सर्व काही सोडून दूर निघून जावे. कधी कधी मनात विचार येतो, सर्व काही सोडून दूर निघून जावे. जिथे फक्त अन फक्त मी आणि माझे मनमोकळे विचार यावे. चिंता जेथे नसतील माझ्या सवे, आनंदाच्या वेगानेच मला पुढे न्यावे. चिंता जेथे नसतील माझ्या सवे, आनंदाच्या वेगानेच मला पुढे न्यावे. दुःख क्लेश मागे पडावे, जीवनाच्या माझ्या गाणे व्हावे. कधी कधी असंही वाटतं की कापावं हे मन अन शरीरापासून विलग करावं. कधी कधी असंही वाटतं की कापावं हे मन अन शरीरापासून विलग करावं. हातात गच्च पकडून सरळ नेऊन पाण्याखाली धरावं. नको असलेले विचार सारे धुवून क्षणार्धात जावे. नको असलेले विचार सारे धुवून क्षणार्धात जावे. हवे हवे विचार फक्त मनात कायम राहावे. खरंच किती छान साधन भेटलंय ना मला मनातली आग भडाभडा ओकायला. खरंच किती छान साधन भेटलंय ना मला मनातील आग भडाभडा ओकायला. विचाराचे काहूर पानावर थयथया नाचवायला. विचाराचे काहूर पानावर थया थया नाचवायला. हातात लेखणी आली की प्रेरणा जग जिंकायला. माझी एकुलती एक सखी मनातलं सारं काही ऐकायला. माझी एकुलती एक सखी मनातलं सारं काही ऐकायला. कविता एक विलक्षण माध्यम मन हलकं बनवायला. माझं मन असतं कधी पानाफुलात, कधी असतं लहानग्यात. माझं मन असतं कधी पानाफुलात, कधी असतं लहानग्यात. कधी असंच जातं फिरायला हिरव्यागार शेत मळ्यात. कधी अचानक गुंगतं विठूंच्या नामगजरात. कधी गाड्या बघूनच अप्रूप वाटतं. कधी अचानक गुंगतं विठूंच्या नामगजरात. कधी गाड्या बघूनच अप्रूप वाटतं. कधी पुस्तक बघून स्वतःच नटतं. कधी नवीन लोकांना बघून त्यांचं जीवन पुस्तक वाचावं वाटतं. कधी कधी वाटतं नकोच ही झोप, हिचा कंटाळाच आलाय. कधी कधी वाटतं नकोच ही झोप, हिचा कंटाळाच आलाय. आज पूर्ण रात्र जरा जागूनच काढावी. आज पूर्ण रात्र जरा जागूनच काढावी. स्वतःची कैफियत आज स्वतःसमोरच मांडावी. स्वतःची कैफियत आज स्वतःसमोरच मांडावी. येऊ द्यावेत विचार वेगवेगळे, आज कुणालाच अडवू नये.
प्रत्येक गोष्टीवर गहन विचार व्हावा, उद्याला काहीच शिल्लक राहू नये. प्रत्येक गोष्टीवर गहन विचार व्हावा, उद्याला काहीच शिल्लक राहू नये. नाही झाली झोप आज तरीही काही हरकत नाही. आजची झोप काय उद्याही पूर्ण करता येईल नाही.